नमस्कार मित्रांनो, आजच्या लॉंग लाईफ मेडिसिन बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. सतत अंगदुखी, थकवा, हाडं दुखणं किंवा कॅल्शियमची कमतरता जाणवत आहे का? मग आजचा लॉंग लाईफ मेडिसिन बुलेटिन तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हाडांना मजबूती देणाऱ्या Shelcal XT या महत्त्वाच्या कॅल्शियम सप्लिमेंटबद्दल. Shelcal XT म्हणजे काय? Shelcal XT हे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D3 युक्त सप्लिमेंट आहे. यामध्ये Calcium Carbonate हाडे व दात मजबूत करते. Vitamin D3 शरीरात कॅल्शियम शोषणास मदत करते. हे औषध कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी वापरले जाते. हे कसे काम करते? Shelcal XT शरीराला आवश्यक कॅल्शियम पुरवते आणि व्हिटॅमिन D3 मुळे ते कॅल्शियम योग्य प्रकारे शोषले जाते. यामुळे हाडे मजबूत राहतात आणि फ्रॅक्चरचा धोका कमी होतो. याचे उपयोग: कॅल्शियमची कमतरता, हाडे दुखणे व ठिसूळ होणे, ऑस्टिओपोरोसिस, गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी वाढत्या वयात हाडांची मजबूती राखण्यासाठी. डोस डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ठरतो. साधारणपणे दिवसातून एक वेळा जेवणानंतर औषध घ्यावे. नियमितपणे घेणे फायदेशीर ठरते. दुष्परिणाम: काही रुग्णांमध्ये बद्धकोष्ठता, पोट फुगणे, मळमळ असे त्रास जाणवल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. खबरदारी: किडनी स्टोनचा इतिहास असल्यास डॉक्टरांना सांगा. स्वतःहून डोस वाढवू नका. इतर कॅल्शियम सप्लिमेंट एकत्र घेत असल्यास काळजी घ्या. म्हणूनच मित्रांनो, हे मेडिसिन बुलेटिन आपल्यासाठी घेऊन आले आहेत long life medical store, Kolhapur. पुन्हा भेटूया नवीन औषधाच्या माहितीसह. धन्यवाद.